बिस्किट कलर गोल्टी बघू शकता. गोल्टी का बघेल काका?
चारशे पंच्याऐंशी.
चारशे पंच्याऐंशी रुपये गेलेत गोल्टी. चोपडा माल आहे, चोपडा माल बघू शकता. काय बघाल चोपडा कांदा?
काय?
भाव काय गेला चोपडा? सहाशे. सहाशे रुपये गेले. का बघेल दादा?
बाराशे.
बारा बाराशे पंचवीस. बिस्किट कलर आहे, साठ पासष्ट एम एमचा माल आहे. बाराशे पंचवीस रुपये. पासष्ट सत्तर एम एमचा माल आहे. कलर आहे मालाला. काय बघेल?
गेले आपले तेराशे सव्वीस.
तेराशे सव्वीस. तेराशे सव्वीस रुपये गेले.
कोणता आहे गाडी?
काय भाव गेले?
बाराशे तीस.
हा, बाराशे तीस रुपये.
बाराशे तीस.
बाराशे तीस रुपये गेले. गोल्टी कुठे गेले दादा आपले? गोल काय भाव झाले गोल्टी? साडेसातशे. साडेसातशे रुपये गेलेत गोल्टी. दोन नंबर क्वालिटी गोल्टी आहेत, बघू शकता गोल्टी साडेसातशे रुपये.
व्हिडिओ काढत लांब.
बिस्किट कलर आहे, पासष्ट सत्तर एम एमचा माल आहे.
चौदाशे रुपये.
भाव काय जाईल हो दादा?
चौदाशे.
भाव काय जाईल? चौदाशे. चौदाशे रुपये गेले दादाशे कांदे. पासष्ट सत्तर एम एमचा माल आहे, माल बघू शकता. दादा भाव काय गेले?
पंधराशे पाच रुपये.
पंधराशे पाच रुपये. कुठला आहे माल? कुठला आहे? पंधराशे पाच रुपये.
सवनगाव.
हां, सवंतगावचे दादा.
सवनगाव.
कोणतं आहे बियाणं? बियाणं कोणतं आहे दादा? बियाणं कोणतं आहे? घरचंच आहे का? किती माल अजून? दोनशे क्विंटल आहे का?
हा.
दोनशे क्विंटल माल शिल्लक आहे अजून. मिडियम क्वालिटी आहेत, बिस्किट कलर. काय भाव झाले?
बाराशे.
बाराशे.
हम्म.
बाराशे रुपये गेले. मिडियम क्वालिटी आहे तिकडे. मिडियम क्वालिटी. काय भाव गेला दादा? तेराशे पासष्ट. तेराशे पासष्ट रुपये. मिडियम गोल्ड आहे तिकडे पुढे. दादा काय भाव गेले?
अकराशे पस्तीस.
अकराशे पस्तीस. कुठला आहे माल? जांभरगाव. अकराशे पस्तीस रुपये गेले. गोल्टी तिकडे, गोल्टी गोल्टी बघू शकता, बिस्किट कलर गोल्टी. गोल्टी का भाव झाली?
सातशे रुपये.
सातशे. सातशे रुपये. मीडियम गोल्ड आहे तिकडे, बघू शकता, बिस्किट कलर. काय भाव झाले? भाव का गेला दादा?
अकराशे पंचावन्न.
अकराशे पंचावन्न. कुठला आहे माल?
लोणी बुद्रुक.
लोणी.
बुद्रुक.
लोणीहून आले दादा.
एक नंबर क्वालिटीची गोल्टी आहे तिकडं. गोल्टी का भाव गेली? आपली आहे का? भाव गेली एक हजार एक्क्याऐंशी. एक नंबर क्वालिटीची गोल्टी, एक हजार एक्क्याऐंशी रुपये गेली. गोल्टी बघू शकता, चमक आहे गोल्टीला, कलर आहे. मिडियम गोल्ट आहे तिकडं. काय भाव गेले? तेराशे एक्क्याण्णव. तेराशे एक्क्याण्णव रुपये गेले. मिडियम गोल्टा. ओ दादा, भाव काय गेले?
अकराशे साठ.
अकराशे साठ रुपये गेले दादाचे कांदे. दादा कुठले?
इंगळे वस्ती. ये यांच्यावर आहे कांदे, मी गाडीवर.
माल कुठला आहे माल?
इंगळे.
इंगळे वस्ती का? किती माल अजून?
आहे चार पाचशे.
हा.
आहे कंटेनर घेऊन तुम्ही भरून जातो.
मिडियम गोल्ड आहे. काय भाव गेले दादा? तेराशे बारा. तेराशे बारा रुपये गेले. गोल्टी इकडं बघू शकता. गोल्टी गोल्टी का भाव झाली? शेतकरी कुठे गेले? पुढे ओ दादा, पाचशे पाचशे रुपये गेले.
कांद्याला बाजार भाव नाही, कांद्याला भाव नाही. तुम्ही भाव काय गेले, भाव काय गेलाय, भाव वाढ.
मीडियम गोल्ड बिस्किट गेला. दादा, भाव का गेले? अकराशे पंचावन्न. अकराशे पंचावन्न रुपये गेले. बघू शकता, ट्रॅक्टरमध्ये पावसामुळं कमी गेले. चोपडा माल आहे तिकडे, चोपडा माल. भाव काय गेले? सातशे. सातशे रुपये गेले. मीडियम गोल्ड आहे तिकडे, बिस्किट कलर बघू शकता गोल्टा. दादा, भाव का गेले? हा, भाव का गेले? भाव बाराशे. बाराशे रुपये गेले दादाचे. कुठला आहे माल दादा?
नारळाचा माल आहे.
हा?
नारळाचा.
नारळाचे का?
वैजापूर तालुक्यात विकायला आणलेला आहे मग.
असं आहे का? काय भाव गेले?
बाराशे बाराशे रुपये धरा.
बाराशे रुपये.
हा.
टोकन द्या ना भाव, भावपट्टी.
यांचा आता काय मला पाहिलं नाही.
अकराशे पासष्ट.
अकराशे पासष्ट आहे काका.
हा, मी पाहिलं नाही, मी यांच्यावर.
बरं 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 कसं काय मार्केट, कसं काय?
मार्केट काय, सस्ते कांदे जाऊ राहिले समजा. हे कांदे तेराशे चौदाशे प- तेराशे पंच्याण्णव रुपये झाले ते मागच्या पडायला, ते आज कमी गेले.
कमी गेले का?
मग तेच कांदे.
शेतकरी नाराज झाले. माल तोच आहे का?
माल तोच आहे, फक्त ते आता एका मागे गोण भरू राहिले.
असं आहे का?
मग कांद्याला भावच नाही आज, धरा तुम्ही. दोन दोन हजार रुपये किमतीचे कांदे आहे.
भावच नाही, बरोबर. हां हां
याला खर्च मामूर आता कोणी घ्यायला गेलं तर पंधराशे सोळाशे रुपये किंवा अठराशे रुपये म्हणते कोणीची.
खर्च आहे, बरोबर आहे.
म्हणजे पुन्हा लावणार रे ते गण कुठं नाही.
खर्च भरपूर आहे. माल बघू शकता, अकराशे पासष्ट रुपये गेले. शेतकरी दादा नाराज झालेत.
कुठले तुम्ही?
हे दादा कुठे गेले शेतकरी दादा? हे काय भाव झाले?
काय म्हणतात, यायचं यायचं घ्या, जाऊ द्या.
माहिती नाही. हे मीडियम गोल्ड आहे तिकडं.
हो कांदेवाले.
पासष्ट सत्तर एम एमचा माल आहे.
तुमच्या कांद्याची.
माल बघू शकता माल पासष्ट सत्तर एम एम तो माल आहे. का बघेले?
चौदा सत्तर.
चौदा सत्तर. कुठला आहे माल?
सावंतगाव.
सवंतगाव. चौदा सत्तर गेलेले बघू शकता. किती माल अजून शिल्लक?
आहे अजून दोन चार.
दोन चार टेलर आहे. कोणतं आहे बियाणं?
येलोरच.
येलोरच आहे का? धन्यवाद. पासष्ट सत्तर एम एमचा माल आहे, बघू शकता माल. कलर आहे मालाला. हे का बघेले आपले?
चौदा शहाण्णव.
चौदाशे शहाण्णव. चौदाशे शहाण्णव रुपये गेले. कुठला आहे माल?
लोणी उतरू.
लोणी. मीडियम गोल्ट आहे तिकडे, बघू शकता. कलर आहे. का बघेले? किती म्हटले? चौदा चौदाशे पाच रुपये गेले.
पाच.